ॲक्च्युली मला लक्षातच नाही आलं की आज सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे, लोक दिवसभर उन्हाचा आराम करतात, संध्याकाळी बाहेर पडतात.
हा, करतात सगळं कॅन्सल करावं असं वाटतंय आता आणि डायरेक्ट घरी निघतो.
ठीक आहे ना, आपण काही
Welcome back to today's vlog. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, कामगार दिनाच्या खूप शुभेच्छा. आज 1 मे आहे, मे महिना सुरू झालेला आहे आणि मे महिना म्हणजे याराचा बर्थडे मंथ आहे. सॉरी, खूप नॉईज आहे खरं तर. सो आम्ही एका शॉपमध्ये आलोय याराच्या बर्थडेसाठी काही मिळतंय का ते बघायला. चला.
काहीच आवडत नाही मॅडमला, कितीही बघितलं तरी.
आवडत नाही असं नाही, पण हे असे फ्रॉक्स उन्हाळ्यात मुलं अजिबात घालत नाही. याराकडे 3 ड्रेस नवीन आहेत, ते पडून आहेत, मी ओपन सुद्धा केलेले नाही आहेत. सो ते आता बर्थडे म्हटल्यावर काहीतरी थोडंसं कम्फर्टेबल, उन्हाळा आहे ना, बघते.
ते न घालण्याचं कारण असं असतं की उन्हात त्यांना खूप गरम होतं त्याने.
हे कुठलंच मूल हे असले फ्रॉक नाही घालत यार. आहेत छान छान, पण हे नाही घालणार.
म्हणजे तुम्ही डिझायनरच्या कारागिरीवर शंका घेताय मॅडम.
माहित नाही डिझायनरने काय विचार करून हा पॅटर्न त्यांनी निर्माण केला असेल. मोठ्यांसाठी ठीक आहे, पण छोटे मुलं नाही घालत आता.
हे तुम्ही तर तेच घातलंय फ्रॉक,
पण कम्फर्टेबल आहे ना, कॉटनचा आहे.
कॉटन आहे ना.
हो, तसंच कॉटनमध्येच काही मिळतंय का ते बघते.
ओके
शक्यता खूप कमी दिसते या शॉपमध्ये.
ओके,
चला निघावं असं वाटतंय. हो
हॅलो, हाय, इकडे इकडे. नो,
हो, लाइटिंगचे शूज पाहिजे होते ना. नाही बघ इकडे.
मला खूप वाटायचं लहानपणी मला लाइटिंगचे शूज मिळावे, पण मला आणखी नाही मिळाले. माझ्यासाठी आहेत का इकडे? <laughs>
त्यांना हे असं मस्त शॉप आहे. इथे न्यू बॉर्न पासून ते 12 ते 13 वर्षांपर्यंतचं सगळं साहित्य एकाच शॉपमध्ये. बापरे, हैराण होतो माणूस. एवढे प्रोडक्ट मोठ्यांचे सुद्धा नाही आहेत, तेवढे लहान बाळाचे आहेत. म्हणजे बघा एवढे सगळे है ना कैलाश, हैराण होतो माणूस.
खूपच भारी, खूपच छान आणि किमती म्हणजे महाछान.
हे काय हे खरंच ना, ब्रश, नेल कटर.
हे बघ मीनू,
हो, आपल्याकडे पण होते असे. चला बघू तेवढं कमी. आता आपण त्या स्टेजच्या थोडे पुढे आलोय.
खरं
चला राहू दे ना.
बघितलं.
गार्डनला जाऊन आली का?
त्या शॉपमध्ये तर आम्हाला काही मिळालं नाही. इथे एक छान खाऊ गल्ली आहे मीरा रोडला, तिथे आम्ही आलोय. कैलाशला काहीतरी खायचंय, सो आता खातो आणि परत बघतो काही मिळतंय का. मध्ये ना इन्फिनिटी मालाड जसं आहे किंवा अंधेरीचं जसं इन्फिनिटी आहे तसं ना एक मोठा मॉल नाहीये. मॉल आहेत पण छोटे छोटे आहेत, तर असं ना सर्च करावं लागतं सगळं. पण एनिवे बघतो आम्ही जाऊन परत. सध्या काहीतरी खातो. असं नाही करत. अरे असं काय?
पहिल्यापासून इकडेच, कॉलेज दादरला वगैरे होता.
अच्छा, तुम्ही इकडले.
हा, मी इकडचा.
खाऊन पिऊन झालंय आणि आम्ही आत्ता निघालोय. कुठे निघालोय काही माहिती नाहीये, कारण की इथे एक रिलायन्स मॉल आहे तिथे जातो, नाही तर मग स्टार बाजारला जातो, कारण काही फ्रुट्स घ्यायचे आहेत आणि छोटं मोठं सामान घ्यायचंय. तो आता रस्त्याने ठरतंय कुठे जायचंय ते बघूया. आज हॉलिडे असल्यामुळे भरपूर रश आहे, भरपूर. एक सुद्धा ट्रॉली नाहीये. खरं तर आज जायची खूप भीती वाटतेय, पण जाऊन येतो. अरे बापरे, कसं आंबा वास घेऊन बघायचा असतो. आज आंब्याचीच खरेदी आमची. काही केशर घेतलेत, काही पायरी घेतलेत आणि हापूस घेतलाय. अख्खी इथून इथपर्यंत लाईन आहे, कॅमेरा पण पोहोचत नाहीये एवढी लाईन आहे. तर आमचं असं चाललंय की आपण घरी जाऊया. ही जी मँगोची खरेदी केली होती ती आता कॅन्सल करूया. बोल.
समझदारी इसी में है कि बिना खरीदे यहाँ से कल्टी मारो.
मारलेलीच आहे.
<laughs>
यारा थांबणार नाही ऍक्च्युली, खूपच मोठी लाईन आहे. त्यांना तिकडे जायचंय. सगळे पार्किंग शोधतायत, ट्रॉली शोधतायत.
बस ना.
मगाशी उगाच हिंमत केली, पण हरकत नाही. चला मागे या, या मागे.
आई जवळ बस.
आली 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 आली. काय ट्रॅफिक आहे वेड्यासारखी यार, अचानक बाहेर पडतात का लोक?
अचानक नाही पडत.
हा, आपलं चुकलं ऍक्च्युली, आपल्याला अंदाज नाही आला है ना.
नाही नाही, म्हणजे तुम्ही बाहेर पडलं ते चालतं.
नाही असं नाही, ऍक्च्युली मला लक्षातच नाही आलं की आज सुट्टी आहे.
<laughs> आज सुट्टी आहे, लोक दिवसभर उन्हाचा आराम करतात, संध्याकाळी बाहेर पडतात.
हा करतात. Yes yes yes.
सो सगळं कॅन्सल करावं असं वाटतंय आता आणि डायरेक्ट घरी निघतो.
नाही, ठीक आहे ना, आपण काही.
चला, घरी येऊन हायसं वाटतंय. खूप गर्दी होती बाहेर. याराला गार्डनला घेऊन गेलो होतो, तिथनंच सुरुवात झाली होती खरं तर. तिथलं मी शूट नाही केलं, म्हटलं गार्डन नेहमीच काय दाखवायचं. तर गार्डनला पण प्रचंड गर्दी होती. म्हटलं शॉपिंग करूया, ड्रेस बघूया याच्यासाठी बर्थडेचा. तिथेही भयानक गर्दी होती. पण ठीक आहे, काय मला काही अंदाज नव्हता आज 1 मेची सुट्टी आहे. हा ब्लॉग इथेच एंड करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट मी खूप आवडीने वाचते आणि रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर यारा. भेटूया उद्या. उद्या सगळ्यांना एक पद आहे. Thank you, bye bye.